नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण उमरखेड तालुक्यातील ब्राह्मणगाव या ठिकाणी आलेलो आहे आणि ब्राह्मणगाव येथील शेतकरी बंडू बगाटे यांच्यावर ब्राह्मणगाव येथील शेतकऱ्यांनी त्यांच्यावर आरोप लावलेला आहे. पाहूया त्यांची, जाणून घेऊया त्यांच्याकडून त्यांची प्रतिक्रिया.
मी आनंद नारायण बगाटे, मुक्काम पोस्ट ब्राह्मणगाव, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ येथील रहिवासी असून शेत सर्व नंबर दोन मधील माझी जमीन हायवे रोड लागून असून उजव्या साईडला बारा गुंठे जमीन माझी आहे. तरी पांदन रस्ता उजव्या साईडला पांदन रस्ता सोडून ते पांदन रस्ता पूर्ण जेसीबीने मुरुम माझ्या ढेल्यामध्ये टाकलेला आहे आणि ते रस्त्यावरून जात असल्यामुळे मी दलित समाजाचा असल्यामुळे मला हे सर्व लोक त्रास देत आहेत. तरी हे कारण मी प्रत्येक गोष्टीनं अपंग आहे, डोळ्यांनी सुद्धा अपंग आहे, तरी या अधिकारी साहेबांनी प्रत्येकानं तातडीने चौकशी करावी व हे माझ्या, कारण मला पूर्ण जमीन फक्त पासष्ट आर आहे, माझ्या मिसेसच्या नावावर सतरा आर जमिनीतून हे रस्ता मागत आहे, रस्त्याने चालत आहे, तरी हे झाडे मी माझ्या शेतातली टाकलेली आहे जेसीबीने हे करून, तरी हे मला खूप त्रास देत असल्यामुळे या लोकांना माझा अन्याय होत करत आहे. तरी यांना कारण सोनबा घोडेकर, कैलास कोंडरवार मास्तर आणि बाकी इतर लोक सर्व पाच पन्नास लोक इथं येऊन, कारण मला हे खूप मानसिक ताण देत असल्यामुळे, कारण मी हार्टचा पेशंट असल्यामुळे मानसिक ताण देत असतात, काही त्याची जबाबदारी अधिकारी साहेबावर असल्यामुळे हे सर्व मला न्याय मिळवून द्यावा ही नम्र विनंती. हे सर्व शेतकरी मिळून गावात किंवा बाहेर माझं नाव बदनाम करण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत आणि यांनी सर्व पाच पन्नास लोक इथे येऊन माझ्या समोर समोर आणि बसले आणि उपोषणाची धमकी देत आहेत. अधिकाऱ्याला सुद्धा उपोषण करण्याची धमकी दिलेली आहे. तरी हे सर्व कायद्याच्या नियमाने जे पांदन आहे त्या पांदन रस्ता त्यांना नियमाने कायद्याने खुला करून द्यावा, कारण जी पांदन आहे त्यांनी जेसीबीने माझ्या शेतामध्ये मुरुम टाकला व ते तात्पुरता जातो म्हणून सांगितलं आणि आज मला इथून या प्लॉट लेवलची जमीन असल्यामुळे माझी खूप नुकसान होत आहे, कारण माझी जमीन फक्त पासष्ट आर आहे, मिसेसच्या नावावर सतरा आर आणि माझ्या नावावर अठ्ठेचाळीस आर एवढीच उपजीविकेसाठी जमीन असून मला एक खूप अन्याय देत आहे.